भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
जोर जुल्म की टक्कर में.
या ठिकाणी आंदोलन जे आहे आंदोलन जे आहे ते या ठिकाणी.
अरे शरम करो, शरम करो, शरम करो, शरम करो, शरम करो, नाना पटोले शरम करो, नाना पटोले मुर्दाबाद, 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 नाना पटोले मुर्दाबाद, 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 नाना पटोले करायचं काय? नाना पटोलेचं करायचं काय? शरम करो, शरम करो, नाना पटोले शरम करो.
एकीकडे नाना पटोले यांच्या निवासस्थानाबाहेर खूप पोलीस बंदोबस्त आहे.
नाना पटोलेंनी जे हे कृत्य केले, निंदनीय कृत्य आहे. महाराष्ट्राच्या जनतेला ते गुलाम समजतात आणि ती मेंटॅलिटी त्यांची आज सगळ्यांच्या समोर आलेली आहे. त्या ज्या प्रकारे ते पाय धुत आहेत ते खरंच निंदनीय आहे. त्यामुळे आम्ही नाना पटोलेजीचा निषेध करतो आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतो.
त्यांनी म्हटलंय की फक्त त्यांनी पाणी घातलं आणि मी स्वतःच्या हाताने पाय धुतले.
मला वाटतं ताई, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिलेला नाही. तुम्ही स्वतः व्हिडिओ पाहिला असेल की पाय पण तो कार्यकर्ताच धुतोय. ते ज्या राजेशाही थाटात बसले आहे त्याच्यामुळे आपल्या लक्षात येते की ते जनतेला कसं गुलाम समजतात. त्यांच्या डोक्यात हवा गेली आहे. 13 खासदार काय निवडून आले, त्याच्यामुळे त्यांच्या डोक्यातली हवा आता कशी उतरायची हे भारतीय जनता पार्टी तय करेल.